लई तर नियम वेगळा या. वयो.
ऊसतोड मजुराचं आयुष्य कसं असतं याची जाणीव इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून एक ऊसतोड मजूर अवघ्या जगाला निरोप देत होता. पण त्याच रील स्टारचा ऊसाच्या ट्रॉलीखाली दबून करुण अंत झाल्याची घटना घडली आहे. आणि धक्कादायक बाब अशी आहे, ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी त्याची ऊसतोड मजूर पत्नी फेसबुकवर लाईव्ह करत होती. आपल्या डोळ्यासमोर पतीचा मृत्यू पाहून ती किंचाळली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या घटनेनं अवघा महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. ही घटना वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी इथं घडली आहे. गणेश डोंगरे असं या शेतमजूर तरुणाचं नाव आहे. तो आणि त्याची पत्नी अश्विनी हे दोघे रील्सच्या माध्यमातून ऊसतोड मजुराचं कसं आयुष्य असतं हे दाखवत होते. दोन दिवसांपूर्वी नेहमीप्रमाणे गणेश आणि त्याची पत्नी अश्विनी हे लातूर जिल्ह्यातील साखर कारखान्यावर ऊस तोडणीसाठी गेले होते. साखर कारखान्यात वजन काट्याजवळ ऊस मोजणीसाठी बरीच गर्दी होती. त्यामुळे आपला नंबर येण्यासाठी गणेश डोंगरे आणि त्याचे साथीदार वाट पाहत होते. यावेळी अश्विनी यांनी फेसबुकवरती एक व्हिडिओ लाईव्ह केला. यामध्ये अश्विनी दाखवतीये की ड्रायव्हर लोकांनी गाड्या उभ्या केलेल्या आहेत. काही लोक इथं बनवून खात आहेत. कारखान्यावर गाडी लवकर खाली होत नाही, त्यामुळे इथंच थांबावं लागतंय. जर गाडी नसेल तर पाचशे रुपये दंड लागतो. आमची तर ऊसाची बैलगाडी आहे असं सांगत होती. तितक्यात ज्या ठिकाणी गणेश बसला होता तिथे ऊसाची ट्रॉली उलटली आणि अश्विनी तसं बयो म्हणत किंचाळली आणि धावत गेली. अवघ्या दोन मिनिटांच्या व्हिडिओमध्ये गणेश डोंगरे हा डोळ्यासमोर बसलेला होता, पण काही क्षणात होत्याच नव्हतं झालं. डोळ्यादेखत गणेश डोंगरे याचा अंगावर ट्रॅक्टरची ट्रॉली कोसळल्यानं जागीच मृत्यू झाला. यामुळे डोंगरे कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलंय. गणेश डोंगरे याला तीन लहान मुली आहेत. या कुटुंबाला कारखान्यानं मदत करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान अश्विनी आणि गणेश हे वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून सोशल मीडियावरती देखील लोकप्रिय होते. रील स्टारचा अशा पद्धतीनं मृत्यू झाल्यानं त्याच्या चाहत्यांमधून हळहळ व्यक्त केली जाते.